नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरता काही मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महिला व बाल विकास मंत्रालयाच्या ऑनलाईन बैठकीतील काही निकष आलेले आहेत. त्या निकषांनुसार तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे हे आपण थोडक्यात पाहणार आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरता मार्गदर्शक सूचना दिनांक 1/8/2025 रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार इथे काही मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहे. त्यातली पहिली आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे 1/7/2024 रोजी 21 वर्षे पूर्ण नसेल तर त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. दुसरी आहे, वेब पोर्टलवर लाभार्थ्याचे वय हे 30/9/2024 रोजी 21 वर्षे पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. तिसरा आहे, इथं लाभार्थ्याचे वय दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी 65पेक्षा वर जास्त वय त्यांचं झालेलं असेल त्यांना अपात्र करण्यात यावं. चौथं, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासून वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, म्हणजे केवळ आधार कार्ड तपासून तुमचा वयाचा दाखला पूर्ण होणार नाही, तर त्याच्यामध्ये तुमचे इतर तसेच पूर्ण कागदपत्र तपासले जाणार आहे, ज्यात जन्मतारीख बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करण्यात येणार आहे. पाचवं आहे, कुटुंबात एक राशन म्हणजे एक कुटुंब, दोनपेक्षा जास्त लाभार्थींच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे. शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. माननीय सचिव याच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्या कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरावे. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये काही बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडणार आहेत. सहावं, कुटुंबात दोन विवाहित महिला जर या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र होणार आहे. उदाहरणार्थ, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र होई, एक महिला पात्र ठरेल व इतर अपात्र ठरतील. दोन, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र होणार आहे. सातवा, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थीची तपासणी करून घ्यावी.
स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर त्या लाभार्थ्यास अपात्र करणार आहेत.